कल्पना करा, महाराष्ट्राच्या सह्याद्री पर्वतरांगा आणि तिथे काळ्या कबीनं ज्वालामुखीच्या खडकातून कोरलेलं एक अख्खं जग, ते म्हणजे वेरूळची लेणी. हे प्राचीन अभियांत्रिकी आणि कलेचं एक असं स्मारक आहे जे आजही पाहणाऱ्याला थक्क करून सोडतं. या वेरूळ लेण्या महाराष्ट्रातील औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगरपासून तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या सह्याद्री पर्वताच्या कुशीत आहेत. पण या लेण्यांबद्दल जाणून घेण्याआधी एक विचित्र प्रश्न. विचार करा, एखादं भव्य मंदिर पायापासून वर नाही तर चक्क छतापासून सुरू करून खाली जमिनीपर्यंत कसं बांधता येईल? ही कल्पना खरंच अशक्य वाटते नाही का? पण वेरूळमध्ये हेच वास्तव आहे. चला तर मग आपल्या या वेरूळच्या प्रवासात आपण कळसापासून कोरलेलं मंदिराचे रहस्य उलगडूया. या सर्व लेण्या येथे अतिशय अभिमानाने उभ्या आहेत, ज्या त्यांच्या कारागिरीचा, वास्तुकलेचा, कोरीव कामाचा, त्यांच्या भव्यतेचा आणि मानवतेचा, तसेच तीन धर्माच्या एकात्मतेचा, धार्मिक सलोख्याचा संदेश देतात. ज्ञानाच्या सभागृहांना भेट देऊन अखंड पाषाणातलं कैलास मंदिर अनुभवू आणि शेवटी या दगडात कोरलेल्या अद्भुत वारशाचे महत्त्व समजावून घेऊ. तर आपल्या प्रवासाची सुरुवात करूया. वेरूळ म्हणजे नेमकं काय हे आधी समजावून घेऊ. बघा, ही केवळ दगडात कोरलेली लेणी नाही, तर सह्याद्रीच्या कातळकड्यावर साकारलेले एक विशाल कॅनव्हास आहे, जिथे इतिहास, कला आणि श्रद्धा यांचा जणू काही त्रिवेणी संगम झालाय. हे विशाल स्मारक काही एका रात्रीत उभं राहिलेलं नाहीये. त्याचं बांधकाम पाचव्या शतकात सुरू झालं आणि ते पूर्ण व्हायला बारावं शतक उजाडलं, म्हणजे जवळपास सातशे वर्षापेक्षा जास्त काळ. अनेक पिढ्यांनी आपलं आयुष्य पणाला लावून या काळ्या दगडांना आकार दिला. या ठिकाणी शंभरहून अधिक लेण्या आहेत, पण विचार करा, त्यापैकी फक्त चौतीस लेणी आज आपल्याला पाहण्यासाठी खुल्या आहेत आणि या प्रत्येक लेणीची एक स्वतःची अशी वेगळी गोष्ट आहे. आणि वेरूळला सगळ्यात खास काय बनवतं माहिती आहे का? तो म्हणजे इथला धार्मिक सलोखा. इथे बौद्ध, हिंदू आणि जैन या तीन प्रमुख धर्माचे प्रार्थना स्थळं एकमेकाच्या शेजारी शांततेत उभी आहेत. हजारो वर्षापूर्वीच्या धार्मिक सहिष्णुतेचे एक जिवंत आणि खूप शक्तिशाली उदाहरण आहे. चला तर मग आपल्या प्रवासाचा पहिला टप्पा सुरू करूया.
बौद्ध लेणी. बौद्ध लेणी ह्या इथल्या सर्वात जुन्या लेण्या आहेत. असं म्हणता येईल की वेरूळच्या पुढच्या अद्भुत निर्मितीची पायाभरणी याच लेण्यांनी केली. तिथे आपल्याला साधेपणा आणि शांतता यांचा एक अनोखा संगम अनुभवायला मिळतो. या लेण्यांमध्ये आत शिरताच एक वेगळाच साधेपणा जाणवतो. लेणी क्रमांक एक ते बारा पर्यंतच्या लेणी बौद्ध धर्माला समर्पित आहेत. लेणी क्रमांक एक म्हणजे भिक्षूंसाठींची निवासस्थान. आता तुम्हाला चौकोनी आकाराचा मंडप दिसेल, जिथे अनेक खोल्या बांधलेल्या आहेत आणि या खोल्यांमध्ये बौद्ध भिक्षू राहत होते. आठव्या शतकात बांधलेली ही लेणी क्रमांक दोन, ज्याच्या प्रवेशद्वारावर हे दोन द्वारपाल उभे आहेत. बारा खांबांनी बनलेल्या या मंदिराच्या गर्भगृहात भगवान बुद्ध हे व्याख्यानाच्या मुद्रेत सिंहासनावर बसलेले आहेत आणि दोन्ही बाजूंच्या बारा खांबांसह तुम्हाला बोधिसत्व, अप्सरा आणि परींसह भगवान बुद्धाच्या इतर पाच मूर्ती दिसतात. लेणी क्रमांक पाच. या लेणीत प्रवेश केल्यावर तुम्हाला समोर एक मोठा हॉल दिसेल आणि या हॉलमध्ये खाली तुम्हाला दगडापासून बनवलेले दोन समांतर लांब प्लॅटफॉर्म दिसतील. प्राचीन काळी बौद्ध भिक्षू या ठिकाणी जेवत असत. या विहाराच्या गर्भगृहात बोधिसत्व आणि गंधर्वांच्या आकृत्यांमध्ये भगवान बुद्धाची मूर्ती व्याख्यानाच्या स्थितीत बसलेली आहे. पण या सगळ्यात खास आहे लेणी क्रमांक दहा. या लेणीला विश्वकर्मा लेणी असेही म्हणतात. तिचं पिंपळाच्या पानाचं प्रवेशद्वार आपल्याला थेट बुद्धांच्या ज्ञानप्राप्तीची आठवण करून देतात. या लेणीत चैत्यविहार दोन मजली आहे. सातव्या शतकात बांधलेल्या या लेणी दहामध्ये भगवान बुद्ध त्यांच्या ध्यानाच्या चार आसनापैकी प्रलंब पादा व्याख्यान मुद्रेमध्ये बसलेले आहेत. भगवान बुद्धांच्या उजवीकडे आणि डावीकडे तुम्हाला पद्मपाणी आणि वज्रपाणींच्या अतिशय सुंदर मूर्ती दिसतात. या गुहेच्या दुसऱ्या बाजूला गंतव्यस्थानी पोहोचल्यावर तुम्हाला पिंपळाच्या झाडाच्या पानाच्या आकाराचे हे प्रवेशद्वार दिसेल आणि त्यात गंधर्व अप्सरा देखील असतील, कारण भगवान बुद्धांना पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान प्राप्त झाली होती. म्हणूनच या प्रवेशद्वाराची रचना तिथून प्रेरणा घेऊन केली गेली आहे. लेणी क्रमांक अकरा. इथे तुम्हाला एक मोठा दरवाजा दिसतो. ही लेणी तीन मजली उंच आहे. जवळच असलेली लेणी बारा ही अगदी यासारखीच दिसते. बौद्ध धर्माला समर्पित सर्व मुख्य लेण्यांना भेट दिल्यानंतर आता आपण हिंदू धर्माला समर्पित तेरा ते एकोणतीस लेण्या पाहूया.
लेणी नंबर चौदा ही रावणाचा खंदक नावाने ओळखली जाते. या लेणीच्या भिंतीवर महिषासूर मर्दिनी, चौरस खेळताना भगवान शिव पार्वती, नटराजच्या मूर्तीमध्ये भगवान शिव दिव्य नृत्य करताना दाखविले आहे. रावण कैलास पर्वत उचलताना दिसतो व नंतर भगवान शिवाची क्षमा मागण्याचे चित्रण पण दिसते. माता दुर्गा, लक्ष्मी, वराह अवतार, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या मूर्तीसहित अनेक शिल्प पाहण्यासारखे आहेत. या लेणीच्या जवळ रावणाचा खंदक म्हणून एक खड्डा आहे, ज्याच्याबाबत म्हणतात की रावणाने आपल्या सेनेसाठी एक अभयारण्याच्या रूपात बनवलेले होते. लेणी नंबर पंधरा दशावतार लेणी नावाने ओळखली जाते. हे एक हिंदू मंदिर आहे. यामध्ये भगवान विष्णूच्या दहा अवतारातील मूर्ती आहेत, म्हणून ही दशावतार लेणी. याचबरोबर इतर देवी देवतांच्या मूर्ती पण कोरलेल्या आहेत, जसे गणपती, देवी पार्वती, सूर्य, शिव व पार्वती, महिषासूर मर्दिनी, अर्धनारीश्वर. या गुहेत फुलांपासून ते सापांपर्यंत मूर्ती दिसतात. बटूच्या मूर्ती देखील दिसतात. ही लेणी आपल्या अद्भुत वास्तुकलेसाठी प्रसिद्ध आहे. लेणी नंबर एकवीस ही रामेश्वर लेणी. भगवान शिवाला समर्पित या लेणीच्या समोर एक उंच चौथऱ्यावर नंदीची मूर्ती आहे. गंगा व यमुना यांची सुंदर चित्रे बनवलेली आहेत. आता वळूया लेणी नंबर एकोणतीस कडे. हे ठिकाण एलंगा नदीच्या धबधब्याने बनवलेले आहे. ही लेणी मुंबईजवळ असलेल्या एलिफंटा लेणीसारखी आहे. या सुंदर धबधब्याजवळ बनवलेल्या या लेणीला सीतेचे न्हाणीघर म्हणतात. या लेणीत प्रवेश केल्यावर प्रवेशद्वाराच्या एका बाजूला तुम्हाला आठ भुजा असलेले भगवान शिवाचे क्रोधाने अंधकासूरला मारताना चित्र दिसते. दुसऱ्या बाजूला रावणाने कैलास पर्वत उचलला आहे, तो हलवण्याचा प्रयत्न करत आहे. भगवान शिव कैलास पर्वतावर माता पार्वतीसह बसलेले आहेत. या लेणीच्या मध्यभागी आपल्याला गर्भगृह दिसते, ज्याचे चार प्रवेशद्वार आहेत. प्रवेशद्वारांवर तुम्हाला जय आणि विजय असे दोन द्वारपाल दिसतात. गर्भगृहात भगवान शिवाचे एक शिवलिंग आहे. यासोबत तुम्हाला भगवान शिव आणि माता पार्वतीच्या अनेक मूर्ती दिसतात. आता बौद्ध लेण्या व हिंदू लेण्यांच्या त्या शांत वातावरणातून आपण अशा एका निर्मितीकडे चाललो आहोत, जी केवळ वेरूळच नाही तर संपूर्ण जगाचे एक मोठं आश्चर्य आहे. आपण आलो आहोत वेरूळच्या हृदयापाशी भव्य कैलास मंदिर, लेणी नंबर सोळा.
या कैलास मंदिराचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्याची एकास्म रचना. एकास्म म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे मंदिर दगडविटा जोडून बनवलेलं नाहीये, तर एक संपूर्ण डोंगर एकच अखंड खडक वरपासून खाली करून साकारलेलं आहे, जे भगवान शिवाच्या कैलास पर्वतापासून प्रेरित आहे. मंदिरात प्रवेश करताच तुम्हाला दोन सुंदर हत्ती त्यांच्या सोंडेत भांडी धरून धनाची देवी लक्ष्मीला पाणी अर्पण करताना दिसतील. संकुलात प्रवेश केल्यावर तुम्हाला दोन्ही बाजूंना हत्तींचे पुतळे आणि मंदिराच्या उजवीकडे आणि डावीकडे विजयस्तंभ आणि शक्तिस्तंभ दिसेल. मंदिराच्या दोन्ही भिंतीवर तुम्हाला महाभारत आणि रामायणातील गुंतागुंतीचे कोरीव काम केलेले दृश्य दिसेल. कैलास मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश करण्यापूर्वी तुम्हाला एक मोठा सभामंडप दिसेल. एक हजारहूनही अधिक वर्षापूर्वी भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी येथे शिव तांडव सारखे विविध नृत्य सादर केले जात होते. गर्भगृहात प्रवेश करताना तुम्हाला दोन्ही बाजूंना गंगा आणि यमुना दिसेल. मंदिराच्या मध्यभागी भगवान शिवाचे शिवलिंग आहे. मंदिराच्या इतर भागांप्रमाणे हे शिवलिंग एका मोठ्या खडकात कोरलेले आहे. कैलास मंदिराची मागील बाजू रथाच्या आकारासारखी दिसते. तुम्हाला असंख्य हत्तीच्या मूर्ती दिसतील. जणू काही हे सुंदर हत्ती मंदिराला उंच धरून आहेत. मंदिराच्या तिन्ही बाजूंच्या गॅलरीमध्ये भगवान शिव आणि पार्वतीच्या विविध कथा तसेच विष्णूच्या दहा अवतारांचे चित्रण आहे. आणि या मंदिराचे सौंदर्य पाहून भारत सरकारने या मंदिराचे चित्र त्यांच्या वीस रुपयाच्या नोटेवर छापलेले आहे. आता आपण वेरूळच्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्याकडे म्हणजेच लेणी नंबर तीस ते चौतीस या जैन लेण्यांकडे वळूया. या लेण्या आकारमानाने लहान आहेत, पण त्यांची कलाकुसर इतकी नाजूक आणि तपशीलवार आहे की ती जैन तत्वज्ञानाचं प्रतीकच वाटते. लेणी बत्तीस ही इंद्रसभा नावाने ओळखली जाते. ही खरं तर भगवान महावीर व अन्य जैन देवता यांना समर्पित मंदिरांची शृंखला आहे. वरचा मजला सर्वात मोठा व नक्षीदार आहे. सुंदर खांब, मोठ्या मोठ्या मूर्ती व छतावर पेंटिंग आहे. जैन लेणीमध्ये छत व भिंतीवर सर्वात जास्त पेंटिंग आहे. अशाच प्रकारे तेहतीस व चौतीस या लेण्या जैन धर्माला समर्पित आहेत.
लेणी तेहतीस जगन्नाथ सभा नावाने ओळखली जाते. इंद्रसभाच्या बाजूलाच आहे. ही जैन लेण्यातील दुसरी मोठी लेणी आहे. इथे डावीकडे पार्श्वनाथ, उजवीकडे गोमाता, गाभाऱ्यात महावीरची प्रतिमा आहे. लेणी चौतीस हा एक मठ आहे, ज्यामध्ये अनेक खोल्या आहेत आणि त्यामध्ये जैन धर्माच्या देवी देवतांच्या मूर्ती आहेत. इथे एक छोटे मंदिर आहे. त्याच्या दरवाजावर उदारताची देवी सिद्धिका, समृद्धीचे भगवान मातंग यांच्या मूर्ती आहेत. या लेणीमध्ये जैन धर्माचा समृद्ध वारसा दिसतो. तर मग या संपूर्ण प्रवासानंतर आपण वेरूळच्या या विश्वसनीय वारशाकडे आणि त्याच्या महत्वाकडे एकदा पाहूया. एक गोष्ट सांगितली जाते की मुघल सम्राट औरंगजेबाने त्याच्या सैन्याला हे मंदिर तोडण्यासाठी पाठवलं होतं. त्यांनी तब्बल तीन वर्षे प्रयत्न केले, पण या अखंड दगडाच्या रचनेसमोर ते अक्षरशः हतबल झाले. ते फक्त थोडंसं नुकसान करू शकले. या मंदिराच्या मजबूतीचा यापेक्षा मोठा पुरावा काय असू शकतो? शेवटी वेरूळ आपल्याला काय शिकवतं? हे केवळ युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ नाहीये, हे एक दगडात कोरलेलं धार्मिक सलोख्याचं प्रतीक आहे. आणि हो, मानवी कल्पनाशक्ती, श्रद्धा आणि परिश्रमाच्या अफाट सामर्थ्याचा एक मूर्तिमंत पुरावा आहे. वेरूळच्या या निर्मितीकडे पाहिल्यावर मनात एकच प्रश्न येतो, जर हजारो वर्षापूर्वीचे लोक एका अख्ख्या डोंगराला मंदिरात बदलू शकत होते, तर मग मानवी सर्जनशीलतेच्या आणि इच्छाशक्तीच्या खऱ्या मर्यादा तरी काय असतील? हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?